ठेव रे ध्यानात ठेव.
अरे सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
सांगतय पाडा ध्यानात ठेव र ध्यानात ठेव.
अन सरकाराने पैसा काढला त्याला एक भोक.
त्याला एक भोक काढला, त्याला एक भोक.
हो सरकाराने पैसा काढला त्याला एक भोक.
सरकाराने पैसा काढला, त्याला एक भोक.
आणि बंद झालं भोका आता लिव एक एक या पाठीवर लिह.
लिव र लिव या पाठीवर लिव, लिव र लिव या पाठीवर लिव.
सांगतय पाडा ध्यानात
ध्यानात ठेव र ध्यानात ठेव.
अन
सांगतय पाडा ध्यानात ठेव र ध्यानात ठेव.
अन इचारी ना गरीबाला जगामध्ये कोण.
इचारीना गरीबाला जगामध्ये कोणा.
अन इचारी ना गरीबाला जगामध्ये कोण.
इचारीना गरीबाला जगामध्ये कोणा.
अन झाले सेट पैसेवाला लिव दुर्की दोन या पाठीवर लिह.
लिव र लिव या पाठीवर लिव, लिव पाठीवर लिव र पाठीवर ठेव.
अन
सांगतय पाडा ध्यानात ठेव र ध्यानात ठेव.
कुटुंबाचे नियोजन त्याला तीन कोण.
कुटुंबाचे नियोजन त्याला तीन कोणा.
अन कुटुंबाचे नियोजन त्याला तीन कोण.
कुटुंबाचे नियोजन त्याला तीन कोणा.
सरकाराची योजना आहे लिव तिरकी तीन ह्या पाठीवर लिह.
हे लिव र लिव या पाठीवर लिव. सांगतय पाडा ध्यानात ठेव र ध्यानात ठेव.
परत
लिव रे लिव या पाठीवर लिव. सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अन शिक्षणाने खेडोपाडी सुधारली फार.
शिक्षणाने खेडोपाडी सुधारली फार.
शिक्षणाने खेडोपाडी सुधारली फार.
शिक्षणाने खेडोपाडी सुधारली फार.
अन झोपू नको घरात लिव चौकी चार ह्या पाठीवर लिह.
लिव र लिव या पाठीवर लिव. सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
हा.
लिव र लिव या पाठीवर लिव. सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अन बोट ठेव त्याच्यावर भर भर वाच.
बोट ठेव त्याच्यावर भर भर वाच.
अग बोट ठेव त्याच्यावर भर भर वाच.
बोट ठेव त्याच्यावर भर भर वाच.
अन करू नको नाचा आता लिहू पाची पाच या पाठीवरली.
लिव र लिव या वर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. सांग रे लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अग गडबड करू नको, शांत जरा राहा.
गडबड करू नको, शांत जरा राहा.
हो, गडबड करू नको, शांत जरा राहा.
गडबड करू नको, शांत जरा राहा.
अन पुस्तकात पहा लिव साई या पाठीवरले.
लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. लिव रे लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अन रंग तो विडा खात्या पानामध्ये कात.
रंग तो विडा खाऱ्या पानामध्ये खात.
अरे रंग तो विडा खात्या पानामध्ये कात.
रंग तो विडा खात्या पानामध्ये खात.
अन काढू नको दाता लिव साती सात ह्या पाठीवरले.
लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
पूर्वी काय व्हायचं, पूर्वी प्रत्येकाला शेंडी असायची काय, पण प्रत्येक जण शेंडी लावायला लागला म्हणून ठेवू नको लांब शेंडी मारतीला गाठ.
ठेवू नको लांब शेंडी मारतीला गाठ.
अन ठेवू नको लांब शेंडी मारतीला गाठ.
ठेवू नको लांब शेंडी मारतीला गाठ.
अन बस बघू ताटात लिव आटी आट या पाठीवरली.
लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अन बोल पाहू बाळ्या आता काय तुला हवं.
बोल पाहू बाळा आता काय तुला हवं.
अरे बोल पाहू बाळ्या आता काय तुला हवं.
बोल पाहू बाळ्या आता काय तुला हवं.
अन नको करू वेळा आता लिव नवीन या पाठीवरली.
लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अन चंद्रावर लोक गेले मुकून म्हणे पहा.
चंद्रावर लोक गेले मुकुन बोले पहा.
अन चंद्रावर लोक गेले मुकून म्हणे पहा.
चंद्रावर लोक गेले मुकुन म्हणे पहा.
अन एकावर पूजा देता होती नाही या पाठीवरली.
लिव र लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव. लिव रे लिवया पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
अरे लिव रे लिव या पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
लिव रे लिवया पाठीवर लिव, सांगतय पाडा ध्यानात ठेव रे ध्यानात ठेव.
आता एवढा गाणं आहे.